बघा कसा गाडीत मेकअप चाललाय.
हं?
आता आज कट टाकायचं काम चालू आहे. तर नमस्कार पब्लिक, तर चला आज आपल्याला सारे काढायचं काम करायचं आहे कांद्याचे, आणि आपल्या आजीला आपल्याला दवाखान्यात घेऊन जायचं आहे. तर काय राहते काय नाही तुम्ही ब्लॉगमध्ये बघत राहा पुढं, आणि ब्लॉग आवडल्यास लाईक करत जा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपला ब्लॉग स्टार्ट करू आपण. सकाळचे वाजलेत आता 8. तर कामाचं काय राहते, आधी दवाखान्यात जायचं का आधी सारे काढायचे मग पाहू, आधी दवाखान्यात जाऊ, दवाखान्याचं काम महत्त्वाचं आहे ते उरकू आधी, मग जाऊया खाली सारे काढण्यासाठी. तर चला मग. बघा कसा गाडीत मेकअप चाललाय.
हं?
<laughs> चांगले पावडर लावायची चालली बाईची.
हा काय आता तू गाय केली मला.
हा केले ना गाई तुला, लाव लाव चोळ चांगली चोळ. दवाखान्यात चालले तुला तुला पावडर लावायला लागते बाय. हा
तोंडात पाय कसले दिसतात.
हा मित्रांनो सारे काढायचे चालू झालेत आपले कांद्याचे, बघा कसे निघतात अजून. हा तशी 1 2 झालेत, सगळं झालं दाखवतो आता तुम्हाला. ट्रॅक्टर चाललाय आपला पुढं, पंप बसले चालवायला, एवढे सगळे काढायचे अजून. असे तयार होतात बघा सारे. मित्रांनो सारे काढता काढता झाली संध्याकाळ. बघा आपला टॉमी इथं ट्रॅक्टर चाललाय आपला. अजून बरेच सारे निघतात, 5-6 सारे निघतात ना अजून. रान खूप मोठे आहे, 1.5 एकराच्या आसपास असेल तिथपर्यंत, त्या झाडांपर्यंत. धुळवा कसली रोटरची धुरळ होती सगळी. सारे तर एक नंबर निघले. सकाळ सकाळ दाखवेल तुम्हाला सारे कसे आहेत आपले. ट्रॅक्टर चाललेला आपला बघा, मागं दाखवतो कसे निघतात सारे. मग कसे तर दाखवलं होतं पण परत बघा.
धूळ खूपच आहे एवढं काय. तर पब्लिक बघा, काल काढलेले सारे आपले कसे निघले सांगा. आता आज कट टाकायचं काम चालू आहे. सेकंड डे ब्लॉकचा हा. आज टाकतात कटमध्ये. दोन कट केलेले आहेत ह्या रानात, दोन कट वरच्या रानात दोन कट. सारे बघा. आणि खोली दाखवतो तुम्हाला. खोली बघा केवढी खोली पण भरपूर आहे. मस्त बेड तयार झालेत. ट्रॅक्टर चाललाय आपला तिकडं. तर पब्लिक आता केले वाढायला चालू. एवढं वडून झाले माझं. हा कट मला आहे वाढायला, वरचा पप्पा वाढतात. चाललंय आता काम सुरू आहे आपलं. आपल्याकडे आलाय जातो. आपल्या फादरच्यांनी घातलाय खोर. इथं जरा दगडी जास्त आहेत, दगडी म्हणजे टेकळं. वाढायला ताप होणार आहे आता इथं. इकडे होती चांगली माती, कारण काय झाले वाड्यातला सगळा गाळ उपसून इथं टाकला होता का, तो सपाट केलेला आहे आता. त्यामुळं ढेकळं जरा जास्त आहे आणि ओलं असल्यामुळे रोटरला काय फुटली नाही ती. तर आपल्याला वाढायचं आहे हे एक दोन सार राहिल्यात, हे कडचं वाढायचं आहे, मग वरचं चालू करू लगेच.